मित्र हो, आज आपण वर्तमानमध्ये छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी किल्ल्यावर झालेल्या आक्रमणाविषयी माहिती पाहणार आहोत. इतिहासामध्ये असे नमूद आहे की हा किल्ला कोणालाच जिंकता आला नाही. परंतु इसवी सन बाराशे शहाण्णवमध्ये अलाउद्दीन खिलजीने हा किल्ला जी फतेह करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो हा किल्ला जिंकू शकला नाही. मग त्याने कूट कारस्थान करून ह्या किल्ल्यावरील संपत्ती लुटून नेली. तर आज आपण याच अलाउद्दीन खिलजीच्या देवगिरी लुटीविषयी माहिती पाहणार आहोत. आपण जर चॅनलवर प्रथम आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे ध्येय आहे. बाराशे शहाण्णवपर्यंत उत्तर भारतावर खिलजी साम्राज्याने आपला विस्तार प्रस्थापित केला होता. जलालुद्दीन खिलजी अलाउद्दीन खिलजीचे चाचा यावेळी खिलजी साम्राज्याचे सुलतान होते. अलाउद्दीन खिलजीने दिल्ली सल्तनत हाती घेण्यासाठी जलालुद्दीन खिलजीविषयी कूट कारस्थान करण्यास सुरुवात केली होती. सैन्यबळ उभारण्यासाठी अलाउद्दीन खिलजीला संपत्तीची गरज भासू लागली. अलाउद्दीन खिलजीला त्याच्या एका गुप्तहेराने माहिती दिली की दख्खनमध्ये म्हणजेच दक्षिण भारतात खूप संपत्ती आहे. तेथील मंदिराचे खजिने सोन्या चांदीने भरलेले आहेत. तेथील लोक महागडे आभूषण घालतात. अशी माहिती ऐकताच अलाउद्दीन खिलजी दहा हजार सैन्य घेऊन दख्खनमध्ये म्हणजे दक्षिण भारताच्या दिशेने निघाला. बाराशे शहाण्णवमध्ये देवगिरीवरती ramchandra yadav यांचे शासन होते. अलाउद्दीन खिलजीने देवगिरीवरती स्वारी केली तेव्हा ramchandra yadav हे लासूर गावाजवळ होते. त्यांनी प्रसंगावधान राखून देवगिरी किल्ल्यावर ते पोहोचले. रामचंद्र राय यांचा मुलगा शंकर राय हा एका मोहिमेसाठी मोठे सैन्य घेऊन गेला असल्यामुळे अलाउद्दीन खिलजीसोबत युद्ध करणे त्यावेळी शक्य झाले नाही. अलाउद्दीन खिलजीने देवगिरी फतेह करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु त्याला अपयश येऊ लागले. शंकर यादव याने काही काळासाठी अलाउद्दीन खिलजीसोबत युद्ध केले, परंतु अलाउद्दीन खिलजीला शंकर यादव जास्त काळ रोखू शकला नाही. तसं पाहायला गेलं तर अलाउद्दीन खिलजीला देवगिरी किल्ल्यावर पोहोचणे शक्य नव्हते, कारण देवगिरी किल्ल्याच्या चहूबाजूने खोल दरी होती. त्यामध्ये साप आणि मगरी असायच्या आणि किल्ल्यावरती जाण्यासाठी एक लोखंडी जिना असायचा जो युद्ध काळामध्ये बंद केलेला जात असायचा. जर ही खोलदरी पार केलीही तरी वरती भुयारी अडवळणी रस्ते आहेत, ते नवीन व्यक्तीला पार करणे खूप कठीण असायचे. मग अलाउद्दीन खिलजीने अफवा पसरवली की दिल्लीवरून वीस हजार सैन्य निघालेलं आहे. त्यामुळे ramchandra yadav हे खिलजीसोबत तह करण्यास तयार झाले.
ramchandra yadav व अलाउद्दीन खिलजीमध्ये जो तह झाला त्यामध्ये सहा मन सोने, सात मन मोती, दोन मन हिरे, पाचूसह मौल्यवान खडे, एक हजार चांदी, चार हजार गज कापड
एवढी संपत्ती दिल्याच्या नंतर अलाउद्दीन खिलजी वापस दिल्लीला निघून गेला.